तर मोरावळा करण्यासाठी हे आवळे मी भिजत घातलेले, एक 4-5 तास भिजत घालायचे आणि ह्याच्यामध्ये थोडासा चुना घालायचा, म्हणजे की नाही जे हे असतो ना तुरटपणा जो असतो ना आवळ्याचा तो कमी होतोय. आता इकडे मी एक पातेलं ठेवलं आणि वरती ही मोदक पात्र ठेवले, त्याच्यामध्ये की नाही हे आपण आवळे उकडून घेऊया. 1 किलो आवळे आहेत हे आणि 1 किलो आवळ्यासाठी बरोबर आपल्याला 1 किलोच गूळ लागणार आहे. एक 10-15 मिनिटात हे आवळे चांगले वाफतात, हे वाफून घ्यायचे फक्त, जास्त काय जास्त खूप असं मऊसर करायची गरज नाही. बरोबर बसले. आता आपण झाकून याला एक 10 मिनिटं, 10 ते 15 मिनिटं वाफवून घेऊया. हा 900 ग्रॅम गूळ आहे आणि हा एवढा घालणार आहे. मी 1-2 चमचे साखर घालते, म्हणजे छान त्याला थिकपणा येतो, त्यामुळे थोडीशी 1-2-3 चमचे साखर एवढी नक्की घालायचं. आता हा मी फोडून घेते. तर मंडळी हा गूळ मी असा ठेचून घेतला आहे बघा दगडानं, कारण की त्याला असं खिसा बिसायचा फार वेळ लागतो, मग असं दगडाने त्याला आपटून मी व्यवस्थित असं बारीक करून घेतला आहे. तर काही जण हा पाक जो असतो साखरेमध्ये करतात, म्हणजे जेवढा तुमचा आवळा असेल तेवढी साखर त्या प्रमाणामध्ये घेऊन करायचा, पण साखरेपेक्षा गुळामध्ये केलेला कधी पण चांगला. आम्ही ह्याच्यामध्ये थोडीशी साखर घातलेली आहे, कारण की थोडासा थिकपणा येतो मग पाकाला, त्याच्यामुळे थोडीशी साखर घातली. आता हे सगळं वितळून घ्यायचं आहे. आधी तुम्ही ह्याचा पाक रेडी करून तुम्ही ह्याच्यामध्ये आवळे घालू शकताय, किंवा हा गूळ विरघळवायच्या आधी पण तुम्ही ह्याच्यामध्ये आवळे घालू शकता. मी पाक बनवताना अगदी 2 चमचे याच्यामध्ये पाणी घातले, म्हणजे पाक पटकन हा गुळाचा विरघळतो आणि थोडंसं याच्यामध्ये काळे मीठ पण घातलेलं आहे. आवळे बघू शकताय बघा कसे छान फुटलेत, 10-15 मिनिटातच छान झालेत आवळे. आता गॅस बंद केलाय मी. मैत्रिणींनो, संध्याकाळची वेळ आहे आणि हा मोरावळा करायला घेतलेला आहे मी, कारण की मोरावळा आज आपण बनवून झाला की रात्रभर आपण तो तशाच पाकामध्ये ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी मग बरणीमध्ये भरून ठेवू शकतोय. म्हणून मी शक्यतो रात्रीच करायला घेते कधी पण मोरावळा आणला तर. आणि सीझनचा हा मोरावळा आहे, याच्यामध्ये थोडंसं इलायची पावडर घातलेली आहे आणि थोडेसे लवंगा पण तुम्ही हव्या तर घालू शकताय, फार टेस्ट छान येते, अगदी गुलाबजामसारखे लागतो हा मोरावळा.
आणि काही जणांना की नाही अशी जी आवळ्याची जी अशी तुरट जी चव असते ती आवडत नाही. थोडासा मी झाकून ठेवला आहे आणि त्याचा पाक बघा किती छान झालेला आहे आता. आणि आवळ्यांना बघा असं त्याचं किती छान गुलाबजामसारखे त्याच्यात पाकळ्या सगळ्या सुटलेल्या आहेत आणि अगदी भारी होतो हा. तुम्ही बघू शकता आणि तुम्ही करून पण बघा नक्की. आता ह्या कढईमध्ये मी हे रात्रभर ठेवणार आहे. आणि हा जो तुम्ही पाक बघू शकताय, हा पाक जो असतो ना हा तुम्ही सरबत पण बनवू शकता. ह्या पाकाचा इतका छान लागतो सरबत पण. थोडंसं पाणी घालून सकाळी की नाही उठल्या उठल्या उपाशीपोटी प्यायचा, त्याच्यामुळं की नाही त्याचे बरेच फायदे आहेत. सगळा रस पण उतरलेला असतो, आवळ्याप्रमाणेच ह्याचा त्या रसाचा पण फार फायदा आहे. केस गळतीवरती तर इतका चांगला उपयोग होतो ना ह्याचा की काही विचारूच नका. आणि एक तुम्हाला मी दाखवते आहे बघा इकडं किती रस भरलेला आहे, <laughs> वाटते गुलाबजामुनच आहे आणि टेस्ट तर इतकी भन्नाट. आणि बरणी बने भरून की नाही हा मोरावळा तुम्ही उन्हामध्ये 2-3 दिवस ठेवला ना तर अगदी छान होतो, अगदी वर्षभर टिकतो हा. तर इकडे चाललेली आहे माझी दुसऱ्या दिवशीची तयारी. तर दुसऱ्या दिवशीची तयारी काय आहे, तर सकाळी काय ब्रेकफास्ट करायचा, कारण सकाळी आमच्या साहेबांची सकाळी अगदी लवकर मॉर्निंग ड्युटी आहे, त्याच्यामुळे ते लवकर जाणार आहे. तर मला टिफिन, त्यांचा नाश्ता हे सगळं करायचं असतंय, त्यामुळे मी इकडं आज भिजत घातलेल्या आहे उडदाची डाळ, त्याचे मी मेदूवडे करणार आहे. तर मेदूवडे करताना की नाही डाळ अगदी 2-3 तास भिजवून घ्यायची. 2 वाटीला अर्धी वाटी तुम्ही तांदूळ घालू शकताय भिजत, त्यामुळे की नाही मेदूवडे असतात ना ते अगदी छान वरून कुरकुरीत ना आतून अगदी सॉफ्ट होतात. तुम्ही ह्या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. आणि मी ह्याच्यामध्ये की नाही मिक्सरला लावतानाच कांदा आणि मिरची घातलेली आहे. म्हणजे आपण फर्मेंट करतो ना तेव्हाच मिक्सरला बारीक करतो तेव्हाच आपण की नाही हे सगळं कांदा आणि मिरची घालायची सगळं. आणि अगदी पाणी न घालता मिक्सरला की नाही पल्स मोडवर व्यवस्थित बारीक करून घ्यायचं. अगदी बारीक पण करायचं नाही, मेदूवड्याचं जे बॅटर असतं ना ते थोडंसं अगदी बारीक रव्याप्रमाणे असं असलं पाहिजे. बघू शकता किती थिक आहे हे. थोडंसं थिक असलं ना की आपण त्याला फेटल्यानंतर त्याची कन्सिस्टन्सी अगदी बरोबर होते. आणि त्याच्यामध्ये तांदूळ नक्की घाला बरं का, तांदूळ घातल्यानंतर तुम्हाला नक्कीच जाणवेल त्याच्यामधला फरक. तुम्ही बघू शकता. आता हे मी व्यवस्थित फेटून घेणार आहे. अगदी छान फेटायचं, त्याची जी कन्सिस्टन्सी तुम्हाला सांगितली त्या प्रमाणातच ठेवा. अगदी बारीक रवाळ अशी. ह्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि आता मी 5-10 मिनटं अगदी फेटून घ्यायचं. फेटून घेतल्यानं काय होतंय की त्याचं जे पीठ जे असतं ते हलकं होतंय आणि मग मेदूवडे अगदी छान कुरकुरीत होतात. आणि तुम्हाला हे कसं समजायचं की पीठ आपलं व्यवस्थित झालेलं आहे, तर थोडंसं पाण्यामध्ये हे टाकून बघायचं. जर वरती आलं पीठ तर समजायचं की पीठ आपलं झालेलं आहे. आणि हे पीठ आपण फर्मेंट करायसाठी ठेवणार आहोत, तर थोडंसं 1 तासभर आपण हे बाहेर ठेवायचं फ्रीजच्या आणि नंतर हे फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. असं माझी एक साऊथ इंडियन मैत्रीण करायची त्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता हे सगळं केल्यानंतर भांडी बघा किती पडलेत.
ते तर आपलं काम आहेच. आणि इकडे मी गाजरचा हलवा पण बनवते आहे. गाजरं खूप होती, आणली होती आणि की नाही लालू जायच्या अगोदर मला हे सगळं करायचं आहे. आणि सकाळी साहेबांनी टिफिनला द्यायचं म्हणजे गाजर मग कधी करणार, म्हटलं तर रात्रीच करून ठेवू आणि फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर थोडंसं थंड पण खायला छान वाटते, त्यांना टिफिनमध्ये पण देईल थोडं आणि सकाळी पण ब्रेकफास्टला थोडंसं खाऊन जातील, म्हणून रात्रीच गाजराचा हलवा पण बनवून घेतला. आणि सांगायचं म्हणजे मैत्रिणींनो, हा जो रसगुल्ल्याचा जो रस उरला होता ना थोडासा, त्याचा पाक, त्याच्यामध्ये मी हा हलवा केलेला आहे. अशी तयारी करून ठेवायची मैत्रिणींनो. आता भांडी बघा, इतके सारे भांडे होते आणि ह्या ट्रेमधले भांडे की नाही <laughs> डॉलूला म्हणते मी नेहमी आमच्या की डॉलू तू लावून देत जा मला, पण ती आज काहीतरी बाहेर गेली होती, म्हणजे थोडंसं थकून आली होती, म्हटलं तिला राहू दे आता. आणि ती नसते तेव्हा काय मीच करते ना, पण मुलं जेव्हा घरी असतात ना त्यांच्यावर जास्त आपण तुपवायला बघतो, त्यांनी मदत करावी अशी अपेक्षा आपण करतोच. तर एवढे सगळे भांडे कसे काय पडलेत तर की दुपारपासून मी भांडीच घासलेले नाही आहेत. मला इतका कंटाळा आलेला दुपारी ना, कधी कधी होतं ना असं आपलं, पण रात्री मी कुठल्याही परिस्थितीत भांडी घासल्याशिवाय कधीही झोपत नाही. सगळं किचन स्वच्छ करून अगदी झाडू वगैरे मारून, काही जण म्हणतात की रात्री झाडू मारू नये वगैरे, तसलं काय मी पाळत नाही, कारण की मग आपल्या घरात कॉक्रोच होतात आणि मग ते मग आपल्याला नंतर प्रॉब्लेम होतो. त्यामुळे व्यवस्थित सगळी भांडी घासून किचन कट्टा अगदी व्यवस्थित स्वच्छ करूनच झोपायचं. असं केल्याने सकाळी की नाही आपल्याला जरी उठायला जरी लेट झाला ना कधी कधी, तरी आपण बाकी हे सगळं पसारा बघून आपला जो जीव गुरफटतो ना, असा गुदमरतो बघून, माझा तर गुदमरतो बाबा. शक्यतो मी कधीच ठेवत नाही, त्याच्यामुळे तसं काही नसतंच माझं. पण मला असं वाटतं किचनमध्ये एक दोन जरी भांडी असेल तर जाम टेन्शन येतं, त्यामुळे मी कधीच ठेवत नाही भांडी. भांडी घासूनच घ्यायची मैत्रिणींनो, रात्री कितीही उशीर होऊ देत. त्यामुळं की नाही अशी तयारी करून ठेवायची. आपल्या दुसऱ्या दिवशीच्या कामाची आपण रात्री बऱ्यापैकी तयारी करून ठेवली ना तर बरंचसं काम हलकं होतं आणि सकाळी फार टेन्शन येत नाही मग. तर तुम्ही बघू शकताय सगळी भांडी घासून झाली आहेत आणि एवढा मोठा मी माझ्या बाल्कनीमध्ये ठेवून देते. किचन ओट्यावरती मग खूप अडचण होते, त्याच्यामुळं इकडे एक छोटासा टेबल ठेवला आहे मी, स्टूल ठेवला आहे, त्याच्यावरती मी ठेवून देते नेहमी भांडी. आता व्यवस्थित सिंक घासून घेते आणि मग काय करायचं, कधी जर तेलकट झाले असेल ना सिंक, तर सिंकमध्ये पण थोडंसं गरम पाणी ओतायचं शेवटी सगळं करून झाल्यानंतर. त्यामुळं काय होतं आहे की चिकटपणा राहत नाही आणि कॉक्रोच होण्याची शक्यता फार कमी होते. त्यामुळे मी थोडंसं की नाही किटलीमध्ये गरम पाणी करून ते थोडंसं ओतते शेवटी. आणि ते जे फडके वगैरे असतात ते सगळे धुवून घेते मी. ते किचन पुसायचे आपले कपडे असतात ते सगळं व्यवस्थित करून घ्यायचं.
चला तर मग आता आहे हलवा तयार. हे माझं मेदूवड्याचं पीठ तयार आहे. हा मोरावळा आहे, तुम्ही बघू शकताय सगळी तयारी झालेली आहे. आणि इकडे मी भांडी पण व्यवस्थित घासून आणि ही बरणी पण ठेवलेली आहे मोरावळ्यासाठी तयार करून. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि नेक्स्ट पार्ट बघायला विसरू नका. भेटूया आपण सकाळी, तोपर्यंत बाय.